लहानपणापासून अतिशय संशयवृत्तीचा, हेकेखोर स्वभावाचा आणि मनात नेहमी कपट घेऊन वावरणारा व आपल्या मार्गात जो अडथळा निर्माण करेल त्याचा काटा काढणारा अतिशय धर्मांध सुलतान म्हणजे औरंगजेब. याचे अंतरंग उलगडून दाखवताना या सुंदर काव्याची निर्मिती कविराज भूषण यांनी केलेली आहेत. ते म्हणतायत, किबले के ठौर बाप बादशाह शाहजहा, ताको कैद कियो मानो मक्के आग लाई है. बड़ो भाई दाराओ को पकड़ी के कैद कियो, मेहरवी नाही माको जायो सगो बड़ो भाई है. बंधु तो मुराद बख्श बात चू करीबे को, बिचले कुरान खुदा की कसम खाई है. भूषणी सुबह सुबह की कहे नवरंगजेब, एत्तो काम कियो तूने पातशाही पाई है, पातशाही पाई है. हे काव्य अतिशय जबरदस्त आहे. कान औरंगजेबाला दिलेल्या कानपिचक्या आहेत. हे काव्य कसं म्हणायचं बघा. किबले के ठौर बाप बादशाह शाहजहां, ताको कैद कियो मानो मक्के आग लाई है. बड़े भाई दाराओ को पकड़ के कैद कियो, मेहरहु नाही जागो सगो बड़ो भाई है. बंधु तो मुराद बख्श बात चूक गरीबे को, बिचले कुरान खुदा की कसम खाई है. भूषणी सुबह की कहे सुनो नौरंगजेब, एत्तो काम कीनो तूने पातशाही पाई है, एत्तो काम कीने तेयू पातशाही पाई है. औरंगजेबाची जेवढी काय इज्जत काढता येईल तेवढी कविराज भूषण या काव्यामध्ये काढलेलं आहे. हे काव्य पुन्हा एकदा मुद्दामून तुमच्यासाठी मी इथे सांगत आहे. हे काव्य कसं म्हणायचं, अक्षरशः औरंगजेब तुमच्या डोळ्यासमोर उभा राहील. किबले के ठौर बाप बादशाह शाहजहां, ताको कैद कियो मानो मक्के आग लाई है. बड़े भाई दाराओ को पकड़ के कैद कियो, मेहरहु नाही माको सगो बड़ो बाई है. बंधु तो मुराद बख्श बात चूक करीबे को, बिचले कुरान खुदा की कसम खाई है. भूषणी सुबह की कहे सुनो नौरंगजेब, एत्ते काम कीन्हे तेऊ पातशाही पाई है, एत्त काम कियो तूने पातशाही पाई है. औरंगजेबाच्या पराक्रम इथे काहीच नाही. तू काय काय काळ कगाळ्या करून हे राज्य मिळवलेस, ह्यासाठी या छंदाची निर्मिती आहे. कविराज भूषण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर पाचशे पंच्याऐंशीपेक्षा अधिक काव्यांची निर्मिती केलेली आहे. ही काव्य वीररसाने भारलेली आहेत, पण सर्व काव्य पाठ करणे, मुखोद्गत करणे अतिशय कठीण आहे. पण त्यातील काही तीस काव्यांचा संग्रह करून आपण त्याचं स्वैर भाषांतर, त्याची फोड आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे हे सगळं सांगण्याचा प्रयत्न आपण या पुस्तकातून केलेला आहे, या काव्यांमधून केलेला आहे. तर आमची सर्वांना विनंती आहे की इंद्रजिमी जंभ पर हे आपलं नवीन पुस्तक येत आहे, यातून आपण ही सर्व काव्य मुखोद्गत करावी, समजून घ्यावी व येणाऱ्या पिढीकडे हा वारसा हस्तांतरित करावा अशी मनोमन कामना करतो. जय हिंद, जय शिवराय.